लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसाळा सुरू झाला की नाशिकमध्ये पावसाळी पर्यटनासाठी नाशिकसह आजूबाजूच्या जिल्ह्यातील पर्यटकांची तोबा गर्दी होत असते. दरम्यान नैसर्गिक वरदहस्त लाभलेल्या नाशिक जिल्ह्याला धरणांचा परिसर म्हणून देखील ओळखलं जातं. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यासह अन्य तालुक्यातील गडकिल्ले, धबधब्यांच्या ठिकाणी आता पर्यटक गर्दी करायला सुरुवात करतात. काही वेळेस आपत्ती उद्भवण्याचा देखील प्रकार घडलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील तब्बल 35 पर्यटन स्थळे आणि धरणांसाठी प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसात पर्यटन स्थळांवर पर्यटकांच्या अतिउत्साहीपणामुळे होणाऱ्या घटना लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून हे प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेले आहे. दरम्यान नियमांचे पालन करूनच पर्यटकांना आता पावसाळी पर्यटनाचा आनंद या ठिकाणी घेता येणार आहे. संबंधित विभागाच्या नियमाचं पालन न करणाऱ्या पर्यटकांना कारवाईला देखील सामोरं जावं लागणार आहे. नाशिक जिल्ह्यातील धरणांचा परिसर तसेच इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गडकिल्ले, धबधबे आदी ठिकाणी हे प्रतिबंधात्मक आदेश काटेकोरपणे लागू करण्यात आलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.